हॅलो
कुठे चालला?
अर्णव, तू कुठे चाललाय? तुझं नाव काय रे अर्णव पूर्ण? आणि तू कुठे राहतो?
घराचं नाव, घराचं नाव काय?
घराचं नाव काय तुझ्या? आणि बाबासाहेबांचं पूर्ण नाव काय? आणि बाबासाहेबांचा बड्डे? बाबासाहेबांचा बड्डे?
बड्डे.
हां, आणि तुझा बड्डे?
हा. नाही ना, तुझं किती आहे?
मग
अरे वा.
3 ऑगस्ट.
हम्म.
आणि आज काय आहे तारीख? हां, चला शाळेत जाऊया.
आज कुठला दिवस आहे? आपण बोलायचं.
आज कुठला दिवस आहे? ओके, मग आज शाळेचा पहिला दिवस आहे का तुझा? अरे बापरे, मग तू शाळेत काय काय घेऊन चाललाय? शाळेत काय काय घेऊन चाललाय? अजून अजून अजून?
डब्बा,
बापरे,
पाटी.
चला शाळेत जाऊया. चला.
अर्णव बापरे, अर्णवचा आज पहिला दिवस आहे शाळेचा आणि अर्णव आलेला आहे शाळेत. शाळेत बघा कसे आले सगळे पोरं, किती आहेत बापरे, पालक आणि पोरं त्यांची. जा पिल्लू. ABCD animal.
तो सगळेच ओळखेल.
<laughs> पिल्लू असं का खालीपासून गुडघं. शाळा कशी आहे पिल्लू? असं दाखव पिल्लू, शाळा कशी आहे? इथे बघून शाळा कशी आहे? छान. बघ कसे सगळे छोटे छोटे मुलं आहेत शाळेत. मम्माला हाय कर. हे बघ आम्ही काय काय आणलं मम्मा. बघ काय रे पिल्लू इथं बघ, बॉटल, डब्बा, रुमाल. आणि अभ्यासाला आम्हाला हे बघा इथे काय काय लावलंय अभ्यास करायला. ती लाईनतच होती तरी त्याला जाऊ देत तिला.
सोड.
एक राऊंड मार आणि जाऊन.
तू जा ना दीदी, हा ये हळू.
त्याची दादागिरी बघा. तोल मला घेऊ, थोडंसं घेऊ.
12चा टायमिंग दिला होता अंगणवाडीचा, त्यांना मिटिंगला जायचं. शाणा आहे ग.